एक अतिशय मोठी बातमी, बच्चू कडा बच्चू कडू यांचा पराभव झालेला आहे. बच्चू कडू पराभूत झालेले आहेत.
मुख्यमंत्री होत होते ते, मुख्यमंत्री होत होते ते.
भाजपनं
अचलपूर.
भाजपच्या उमेदवाराने त्यांना पराभूत केलेला अतिशय धक्कादायक असा हा निकाल म्हणावा लागेल. बच्चू कडू यांचा हा पराभव खरं तर त्यांना विश्वास होता, खूप चांगलं काम त्यांनी केलेलं आहे. अचलपूरमधून त्यांनी खरं तर यावेळेस सुद्धा त्यांना यश मिळेल अशी त्यांना आशा होती, पण हा धक्कादायक निकाल आहे. असे धक्कादायक निकाल जर लागत असतील तर ते एक प्रकारचे सुप्त लाट होती असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
तिसरी तिसरी आघाडी म्हणून बच्चू कडूंनी दावा केलेला होता. बच्चू कडूंनी म्हटलं होतं की हा समर्थन द्यावं लागेल, आम्हाला आमचा
यांना समर्थन द्यावं लागेल.
ते वाट पाहत होते.
मुख्यमंत्री होईल.
अनेक नेते या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आले, मंत्री आले, नड्डाजी देखील या ठिकाणी होते आणि सर्वांनी या मा निवडणुकीमध्ये मार्गदर्शन पण केलं, कामही केलं आणि म्हणून महायुतीच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं पण अभिनंदन मी करतो, कारण त्यांच्या मेहनतीमुळे, कष्टामुळे या सगळ्या गोष्टी एवढ्या मोठा विजय हा मिळालेला आहे.
सीएम साहेब, सीएम साहेब, सीएम साहेब, अमित शहांपासून जे पी नड्डांपर्यंत सगळ्यांचे फोन आले, अभिनंदन केले. जे पी नड्डांपासून अमित शहा,
यामध्ये खरं म्हणजे यामध्ये एक मिनिट एक मिनिट यामध्ये आम्ही सुरुवातीला पासून बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही पुढे गेलो, बाळासाहेबांची विचारधारा घेऊन आम्ही सरकार बनवलं.
अमित शहा, अमित शहा,
आनंद दिघे साहेबांची शिकवण आमच्या सोबत होती आणि सरकार बनवतानाच आम्ही त्यांचे विचार आणि त्यांची कामाची पद्धत आणि एकंदरीत विकास आणि कल्याणकारी योजना हे जे काय आम्ही सांगड घातली त्यामध्ये बाळासाहेबांचे, दिघे साहेबांचे आशीर्वाद आमच्या मागे होते आणि त्यामुळे आणि कार्यकर्त्यांची मेहनत काय करू शकते हे या निवडणुकीमध्ये दाखवून दिलं.
सीएम साहेब, जे पी नड्डा, अमित शहा, दिल्लीतल्या सगळ्या मोठ्या लोकांचे.
अभिनंदन केलेलं आहे, कारण विक्टरीच अशी आहे की आतापर्यंतच्या इतिहासामध्ये पण नाही पूर्ण.
या घडीची मोठी अपडेट येते कागलमधून. राष्ट्रवादीचे हसन.